देश विदेशातील पोलाद उत्पादन उद्योग क्षेत्रामध्ये तिसऱ्या स्थानकावर असलेल्या रायगड जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठित गणले जाणारी साऊथ कोरिया देशातील पॉस्को महाराष्ट्र स्टील औद्योगिक विळे भागाड येथील कंपनीतर्फे प्लॅस्टिक पुनर्प्रक्रिया कार्यशाळा आणि जनजागृती उपक्रम शुक्रवार दिनांक 21/6 रोजी हाती घेण्यात आला. उपक्रमाचा सहभाग आणि संवाद साधण्यासाठी खास करून पत्रकारांना निमंत्रित करण्यात आले. पॉस्को कंपनीचे प्रशासकीय कार्यालयीन विभागाचे प्रमुख श्री महेंद्र टट्टे उपस्थित होते. तसेच प्लॅस्टिकचे रिसायकलिंग प्रक्रिया संदर्भात माहिती देण्यासाठी प्लॅस्टिक मोहीम जनजागृती राबवित असलेल्या नामांकित शृंखला संस्थेच्या रिसोर्स पर्सन सौ अस्मिता शर्मा यांना पॉस्को महाराष्ट्र कंपनीतर्फे पाचारण करण्यात आले. त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने प्रेझेंटेशन सादर करून प्लॅस्टिक मोहीम जनजागृती विषयावर टिकाऊ सामाजिक शिक्षण, शून्य टाकाऊ बीज प्रक्रिया, बालयुवांबरोबर प्लास्टिक पुनर्प्रक्रिया विषय याबाबत माहिती दिली. थर्माकॉल वाया प्रक्रिया, प्लास्टिक वापर प्रक्रियांमध्ये त्यांची ओळख दिली. सॅनिटरी नॅपकिनचा वापर ज्यात प्लास्टिक अंश असते, त्याचबरोबर प्लास्टिक वापराविषयी अनेक मुद्द्यावर आधारित माहिती दिली. दरम्यान पोस्को कंपनीचे व्यवस्थापक CSR आणि जनसंपर्क तसेच सामाजिक उपक्रम राबविणारे अधिकारी कुलदीप द्वारकानाथ पुरंदरे यांनी पॉस्को कंपनी स्थापन झाल्यापासून सामाजिक उपक्रमाअंतर्गत राबविलेल्या अत्यंत मोलाचे लघुपट माहिती पडद्यावर दाखवली. त्यासाठी टाळ्यांच्या गजरात उपस्थितांनी तोंड भरून कौतुक केले. पॉस्को कंपनीतर्फे मान्यवरांनी पत्रकार बांधवांना भेटवस्तू देऊन स्नेहभोजनासह कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रादरम्यान औद्योगिक परिसर भागात रायगड जिल्हा परिषद मराठी शाळेत जाऊन सौ शर्मा यांनी विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधत प्लॅस्टिक पुनर्प्रक्रियाबाबत माहिती देऊन पुढील काळात पालकांच्या मदतीने जिथे खाऊच्या प्लॅस्टिक पिशव्या उघड्यावर टाकलेल्या असतील त्या गोळा करून कार्यक्रम दरम्यान वाटप करण्यात आलेल्या पिशवीत जमा करून शृंखला संस्थेत पॉस्को कंपनीमार्फत जमा करण्याची स्पर्धा उपक्रम राबविण्याची माहिती दिली. विद्यार्थ्यांना कंपनीतर्फे खाऊ वाटप करून सांगता करण्यात आली. प्लॅस्टिक पुनर्प्रक्रियाचे उत्पादन केंद्र रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्यात होण्यासाठी पॉस्को महाराष्ट्र कंपनीच्या पुढाकाराने स्थापन करण्यात यावी म्हणून रायगड जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता विभागाचे प्रमुख शुभांगी नाखले व सहाय्यक अधिकारी जयवंत गायकवाड यांनी मागणी केली असता पॉस्को कंपनीने त्याबाबत तयारी दर्शवली. दरम्यान पार पडलेला हा 12वा त्रैमासिक संवाद आणि सामाजिक उपक्रम असल्याचे सांगितले. सोबतच शासन स्तरावर राबविणारे अनेक सामाजिक उपक्रम यात पॉस्को कंपनीने सहभाग नोंदवून शासनाचा भार कमी करीत असल्याची विशेष बाब दिसून आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन स्वप्नील पाटील यांनी केले.
शुभांगी नाखले मॅडम और जयवंत गायकवाडांबरोबर इथे बागडमध्ये आलेली आहे. आमचे ऑर्गनायझेशन शृंखला ऑर्गनायझेशन जिल्हा परिषदेबरोबर MOU करून इथे प्लॅस्टिक रिसायकलिंगवर पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करीत आहे. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आज आपण निसर्ग संवर्धन या विषयाला पकडून पोस्को ऑर्गनायझेशननी इथे भागड या शाळेमध्ये एक नवीन उपक्रम चालू केला आहे आणि तो उपक्रम म्हणजे प्लास्टिक रिसायकलिंग वॉरियर. म्हणजे प्रत्येक शाळेने प्लास्टिक रिसायकलिंग करायला हवं आणि हे प्लास्टिक घराघरामध्ये जमा व्हायला हवं. दर महिन्याला शाळा आपला एक रिसायकलिंग डे मनवतील, ज्या दिवशी घरातून मुलं आपले प्लास्टिक घेऊन येतील, जे स्वच्छ, कोरडं आणि व्यवस्थित कापलेलं असेल आणि ते शाळा जमा करेल आणि शाळेतनं ते रिसायकलिंगला जाईल. या माध्यमातनं एका शाळेतनं आपण एक गाव स्वच्छ आणि सुंदर करणार आहोत आणि पॉस्कोने हे काम आपल्या हाती घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.